ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये माझ्या कार्यकाळात सुरू झालेलं शासकीय मेडिकल कॉलेज ही माझ्यासाठी लाईफ टाईम अचीवमेंट असून हे मेडिकल कॉलेज अंबरनाथसाठी वरदान ठरेल असा विश्वास अंबरनाथ नगरपालिकेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी व्यक्त केलाय. रसाळ यांनी आज मेडिकल कॉलेजला भेट दिल्यानंतर आपल्या या भावना व्यक्त केल्या. अंबरनाथमध्ये शासकीय मेडिकल कॉलेज मंजूर झाल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात चिखलोलीच्या डेंटल कॉलेजमध्ये या मेडिकल कॉलेजला जागा देण्यात आली आहे. या ठिकाणी एमबीबीएसच्या शंभर मुलांची पहिली बॅच दाखल झाली असून या विद्यार्थ्यांची आज अंबरनाथ पालिकेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ आणि मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी भेट घेतली. यावेळी संपूर्ण मेडिकल कॉलेजची पाहणी करून त्यांनी विद्यार्थ्यांशीही संवाद साधला. यानंतर आपल्या भावना व्यक्त करताना हे मेडिकल कॉलेज माझ्यासारख्या शिक्षणाने डॉक्टर असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी लाईफ टाईम अचीवमेंट आहे असं प्रशांत रसाळ म्हणाले. तसंच हे मेडिकल कॉलेज अंबरनाथसाठी आगामी काळात वरदान ठरणार असून अंबरनाथ हे मेडिकल हब होईल आणि शहराच्या विकासातही यामुळे मोलाची भर पडेल असा विश्वास प्रशांत रसाळ यांनी व्यक्त केलाय. अंबरनाथला श्रीकांत शिंदे आणि बालाजी किणीकर यांच्या रूपाने पेशाने डॉक्टर असलेले खासदार आणि आमदार लाभले असून मी देखील डॉक्टर आहे, त्यामुळे या मेडिकल कॉलेजविषयी माझ्या भावना वेगळ्या असून माझ्या कार्यकाळात हे मेडिकल कॉलेज उभारल्याबद्दल मी खासदार श्रीकांत शिंदे यांचा आयुष्यभराचा ऋणी आहे, अशाही भावना प्रशांत रसाळ यांनी व्यक्त केल्या.
खरंच या भावना शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत, कारण नोकरीचं समाधान जे असतं ना, जेव्हा माझ्यासारखा एखादा डॉक्टर स्पर्धा परीक्षा देतो आणि चीफ ऑफिसर प्रशासक होतो आणि असं एखादं रुग्णालय किंवा मेडिकल कॉलेज उभं राहतं ना, हे शब्दात सांगू शकत नाही. आपण रस्ते, नाली, गटर, इमारती, बगीचा हे खूप बांधतो आपण ॲज ए सी ओ किंवा प्रशासक म्हणून काम करत असताना, पण हे जे क्रिएटिव्हिटी आहे ना, हे काहीतरी फार पुण्याईचं काम आहे. म्हणजे लाईफ टाईम अचिव्हमेंट आपण ज्याला म्हणतो तशी ही लाईफ टाईम अचिव्हमेंट आहे. या कॉलेजचं कट ऑफ मेरिट जे आहे हे सहाशे सेहेचाळीस आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या अत्यंत नावाजलेल्या कॉलेजचं जे मेरिट असतं ते ह्या कॉलेजचं मेरिट पहिल्या वर्षीच आहे. मला खात्री आहे की येत्या काही वर्षामध्ये हे फार अजून चांगल्या लेवल म्हणजे बी जे मेडिकल आहे किंवा जे जे आहे अशा चांगल्या कॉलेजची हे तुलना स्पर्धा करेल. अंबरनाथ शहरासाठी हे वरदान आहे. आपण म्हणतात तिसरी चौथी मुंबई जे काय असेल, अंबरनाथची ओळख मेडिकल हब म्हणून होईल आणि त्यामुळे शहराच्या विकासाला एक ग्रोथ इंजिन म्हणू आपण. मेडिकल कॉलेज झालं की भविष्यकाळात त्या ठिकाणी फार्मसी कॉलेज होईल, नॅचरोपॅथी कॉलेज होईल, आयुष कॉलेज होईल, D M L T, C M L T जे काय ए एन एम आहे त्या कोर्सेस आहेत त्यांचे कॉलेजेस होतील. तर जागाही कमी पडून देणार नाही हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. खूप अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासारख्या एका डॉक्टर असणाऱ्या अधिकाऱ्याच्यासाठी तर हे मी समजतो की हे लाईफ टाईम अचिव्हमेंट आहे. यासाठी मी माननीय खासदार महोदय श्रीकांत शिंदे साहेब आणि आपले आमदार डॉक्टर बालाजी किणी साहेब या दोघांचा मनपूर्वक शतशः म्हणजे जन्मभराचा ऋणी आहे या चांगल्या कामात.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.